का?
इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग.
हां.
इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग.
वा.
आणि शेकुल्याला जो जविता हरपल भान ग, हरपल भान ग.
वा. आई,
हो.
चल, झालं नाही का? कंटाळा आलाय.
चल.
हा मित्रांनो, आजच आलो होतो मी आईसोबत शेतात, तर आज कंटाळा आला. खरंच बायाची कमाल असते एवढं हे सगळं करून जर करायचं म्हणल्यावर. आता इथून जाऊन तरी स्वयंपाक करायचा आहे. होय आई?
हम्म.
ते गाणं येते का तुला, आई माझी मायेचा सागर? नाही येत? मी म्हणून दाखवू का तुला?
दाखव, चल.
हा, ऐक गाणं.
हे दुसरं म्हणते ना.
तू म्हणते का?
इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग.
हां.
इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग.
वा.
आणि शेकुल्याला जो जविता हरपल भान ग, हरपल भान ग.
वा.
अरे इवले इवले होट बाई, इवले इवले हात ग. इवले इवले होट बाई, इवले इवले हात ग. आणि शेकुल्याला झोप देत दुखली माझी पाठ ग. शेकुल्याला झोपवीत दुखली माझी पाठ ग. इवले इवले होट बाई, इवले इवले डोळे ग. इवले इवले होट बाई, इवले इवले डोळे ग. आणि या शेकुल्याला समजवीत कसे काजळान कळे ग. आणि या शेकुल्याला समजवीत काजळान कळे ग. ज्या वेळेस काजळ घालते का त्यावेळेसच बाळाचे डोळे मोठाले होतात.
हम्म.
आता डॉक्टर काय म्हणतात, लेकराला काजळ घालू नका.
हम्म.
पण मी चिमणीच्या तेलाचं काजळ करायची आणि घालायची ते डोळ्यात.
हम्म. हम्म. बरं, ते कसं असं पहिले काजळ नव्हते का मग तुम्हाला?
आम्हाला हे डबीचे नव्हते, चिमणीच्या तेलाचे राखेलाचा दिवा करून काजळ, तेव्हा तुमचे डोळे एवढाले हेत.
हम्म. हम्म. बरं बरं. <laughs>
इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग. इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग. आणि आज सोनुल्याला झोपवीत हरपल भान ग.
वा.
सोनुल्याला झोपवीत हरपल भान ग. आणि इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग.
वा.
इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग, अंगाई म्हणता म्हणता विसरल ध्यान ग.
वा.
अंगाई म्हणता म्हणता विसरल ध्यान ग. इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग, इवले इवले होट बाई, इवले इवले कान ग. आणि या सोनुल्याला झोपविता हरपल भान ग. सोनुल्याला झोपविता हरपल भान ग.
वा. म्हण आणखीन.
झोप झोप तान्ह्या बाळा, अरे झोप झोप तान्ह्या बाळा, तुला लागू द्यान डोळा, तुला लागू द्या डोळा, पाळण्याला मोती सोळा. झोप झोप तान्ह्या बाळा, लागू दे ना तुला डोळा. आता बायाला काही येत नाही, नुसत्या मोबाईल देतात लेकराजवळ आणि झोपे घालतात लेकरायला.
हम्म. बरं, पहिल्या चालीवर म्हण ना आणखीन एक दोन कडवे. पहिल्या चालीवर म्हण की आई. खरंच आजची जनरेशनची पिढी आई एवढी झालेली आहेत, आजकालच्या बायाला अंगा येत नाहीत काय नाही, परत राग भलतेच, कामाचा कटाळा. असं म्हणत नाही की सगळ्याच बायाला, पण आहे बऱ्यापैकी. पहिल्या बायाला कसं विलाज नव्हता, करावं लागत होतं. हां, आणि करणं भागच होतं ना. आता तू पाय ना, आता तुला एकटी शेतात आली, हा करपा लागला झेंडूल नाही का आपल्या आई. आणि आता सोयाबीनचे एवढं तू सगळं गवत गिवत कापलं सोयाबीनमधलं आपल्या, आता घरी जाऊन तू स्वयंपाक पाणी सगळं करायचं आहे.
हो ना, हो ना.
पण अवघड आहे, ज्याला कळालं.
अग हे सकाळी उठूनी, अग हे सकाळी उठूनी, तोंड पाहाव गाईच, तोंड पाहाव गाईच, दारी तुळस शाबाईच हे सकाळी उठूनी तोंड पाहा गाईच, तोंड पाहा गाईच, राजे लेकाच्या माईच, अव त्या लेकी च्या माईची चालतीन धरपड. होय, असं असतं करपे.
करपून गेला ना ते?
हम्म, हे म्हणतात आळी असते याच्यात.
हम्म. तोडून टाकते फुल.
चालतीन धरपड हिला कामाच गायड, हिला कामा चनयड, चाल सख्यान माघ पुढ, हिला कामा चहयड, चाल सख्यान माघ पुढ.
वा,
चार लेकाची ग माई, हिला वाटत राजलई हाई, अग ते सुना चान पुढ, कच्या घागरीन पाणी वाही, कच्या घागरीन पाणी वाही, रोजचा कामा लजाई बाई.
क्या बात है. वा, कशामुळे आहे हे? कश
मग आता तिला लेकीच्या इथं जायला चान्सच नसतोय ना.
पाणी भरावंच लागतात आज लय जण बाय आहेत नाही का?
मग लेक नाही म्हणल्यावर, लेक नाही म्हणल्यावर आता लेकीची माय तरी लेकीच्या इथं जाईल एखाद्या बारी, कटाळा आला लेक जर भांडला तर जाते लेक लेकीच्या इथं, पण तिला चान्सच नाही ना.
हम्म. बरोबर आहे.
हा ते सकाळी उठून तोंड पाहा वगाईच, तोंड पाहा वगाईच. लेकाच्या मायला वाटे म्हणले राजे हे का, पण नाही, तिला जलम भर कामच करणं लागते.
हम्म. बर.
हा सुनायच्या पुढं.
हम्म.
तोंड पाहा वगाईच, दारी तुळस अशा बाईचं. तुळशीबाईचं काय नाही बाबा, पाणी टाकलं की हिरवीगार आणि पाणी नसलं की सुकून जाते.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
हम्म.
पहिले
मापला गा बाप वाघा, मी हाय वाघा ची वाघीण.
वा.
मापला गा बाप वाघा, मी हाय वाघा ची वाघीण. उन्या ग बाई एक पण सैन होणार नाही मला. उन्या ग बाई बोलण्यान होती अंगाची आगीन.
वा,
उन्या बाई बोलण्यान होती अंगाची आगीन.
क्या बात आहे. बस काय एवढंच. अं, तर मित्रांनो, आई आता काम संपलं होतं आणि आम्ही दोघं पण मायलेकर घरी जात होतो. जाता जाता आईला म्हणलं एक छोटंसं तुला गाणं गाऊन दाखवू का मी? तर अं, या व्हिडिओत तर मला चान्स नाही भेटला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी आईसाठी माझ्या आवाजात तुमच्यासाठी गाणं गातो एक छोटंसंच दोन कडव्याचं, तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेल तुम्हाला. पण अं, खरंच हं?
इथं जा ना, इथं कसे फुलं दिसायली.
फुलं फुलं आहेत, फुलं गेलं काय नसतं आहे.
हे
जे टॅलेंट असतं ना माणसाच्या मनातलं, ते टॅलेंट दुनिया ओळखते.
हा हो ना,
दुनिया लोकांचं असं शहाणपण ऐकायला नाही बसलेली आहे.
हा
हां, ही जे आपल्याला जीव लावणारे माणसं आहेत ना, आज आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालं आहे, इंस्टाग्राम दहा हजाराच्या वरी गेलं आहे.
हो ना, हं हं हं
हां, तर या सगळ्या माणसाचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद माझ्यावर आहे.
हं
तर मित्रांनो,
त्याच पाहायला
खरंच अं, खतरनाक आहे आईनं.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.
नभेची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन. ती आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
मायेचा सागर दिला जीवनाला आकार.
मित्रांनो, हा संपूर्ण गाणं मी तुमच्यासाठी म्हणतोय, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर आम्हाला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या आईला आईचं टॅलेंट हे जागीच राहिलं ना पाहिजे, जगाच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक मोबाईलात गेलं पाहिजे अशी आशा बाळगतो आणि इथंच थांबतो. तोपर्यंत नमस्कार. आणि तुम्ही जर आमच्या आता यूट्यूब चॅनलचं नाव बदललं, आईचं नाव ठेवलं आहे SHASHIKALA_Mavashi यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.
सहा वाजून गेले, चल.